बायकोला संपवलं, मग सहा वर्षाच्या मुलाला घेऊन पोलिसात, कॉलर उडवत म्हणाला. पतीचे महिलांशी नैतिक अनैतिक संबंध असल्याचा संशय घेतल्यानं पती पत्नीत कडाक्याचं भांडण झालं. यातून पतीनं पत्नीचा गळा आवळून खून केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. तो एवढ्यावरच थांबला नाही, तर त्यानं चार वर्षाच्या मुलाला घेऊन थेट पोलीस ठाणं गाठलं. कॉलर उडवत मी पत्नीचा काटा काढल्याचं सांगत खून केल्याची कबुली दिली. ही घटना रांजणगाव शेनपुंजी येथील दत्तनगर फाटाजवळील गणेशनगरमध्ये घडली. सुनीता मदन बेडवाल वय तीस असं मयत महिलेचं नाव असून मदन बाबूसिंग बेडवाल वय एकतीस राहणार गणेशनगर दत्तनगर फाटा रांजणगाव शेपू छत्रपती संभाजीनगर असं आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मदनचे मूळ गाव ओझर जालना आहे. सुनीता आणि मदन यांचा दोन हजार सतरामध्ये विवाह झाला होता. त्यांना चार वर्षाचा मुलगा आहे. मदन हा कंपनीत काम करतो. सुनीताचा मदनसोबत लग्न होण्यापूर्वी दुसऱ्यासोबत विवाह झाला होता. मात्र सुनीता आणि तिच्या पहिल्या पतीचं जमत नसल्यानं ती माहेरी राहत होती. याच दरम्यान दोघांचं प्रेम जुळलं आणि सुनीताचा मदनसोबत विवाह झाला. वाळूज परिसरात एका खोलीमध्ये आई वडील तर एका खोलीमध्ये पती पत्नी आणि मुलगा राहत होते. लग्नानंतर मदन सुनीताला माहेरून पाच लाख रुपये आणण्याची मागणी करत होता, तर सुनीता मदनचं बाहेर अनैतिक संबंध असल्याचा संशय घेत होती. यावरून पती पत्नीमध्ये भांडण झालं. याच दरम्यान पतीनं पत्नीचा गळा आवळून खून केला. पोलिसांना याबाबतची माहिती मिळताच घटनास्थळी सहाय्यक पोलीस आयुक्त Mahendra Deshmukh, Waluj M I D C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक कृष्णचंद्रा शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गौतम वावळे, पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे, सचिन पागोटे, शिवाजी घोरपडे, अशोक इंगोले, अंमलदार सुखदेव कोले, योगेश शेळके, विक्रम वाघ, राजेंद्र उदे, सुरेश तारो, प्रशांत सोनवणे, रोहित चिंधळे यांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी पती मदन बाबूसिंग बेडवाल, सासरा बाबूसिंग बेडवाल, सासू सौ रुखमानाबाई बाबूसिंग बेडवाल, दीर रामेश्वर बाबूसिंग बेडवाल यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलंय. पुढील तपास पोलीस करत आहेत. संभाजीनगर प्रतिनिधी, मराठी S news.